नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या नवीन YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी आणि क्लासिक साड्यांचं कलेक्शन घेऊन येत असतो. दररोज नवनवीन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाहीये, म्हणजेच दररोज नवनवीन येणारे व्हिडिओज तुमच्याकडून पाहण्यास मिस होणार नाहीत. चला तर मग उशीर न करता आपण लगेचच आजच्या कलेक्शनला सुरुवात करूया. आजचं कलेक्शन खूप हटके असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. चला तर मग आपण लगेचच बघायला सुरुवात करूयात. बघा, ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन आहे आजचं. आपण लगेचच बघू शकता. बघा, ऑफिस वेअर साडी आहे, खूप सुंदर कलर बघू शकता, कलर कॉम्बिनेशन, सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे ही, अतिशय सॉफ्ट फॅब्रिक बघू शकता, अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे. चापून चोपून बसणारी साडी आहे, हलकी फुलकी आहे. कलर बघू शकता, अतिशय ट्रेंडी कलर, मस्त डिसेंट साड्या आहेत आजच्या. बघू शकता, हलकी फुलकी साडी आहे, बघू शकता, सोबर लुक असणारी साडी आहे. ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन आहे आजचं. बघा, मी वेअर केलेला पीस पण त्यामधलाच आहे. अतिशय सुंदर लुक येतोय या साडीला. बघू शकता कलर कॉम्बिनेशन, हलकी फुलकी साडी आहे, मस्त साडी असणार आहे, खूप सुंदर साडी आहे. बघा कलर कॉम्बिनेशन बघा, व्हाईट आणि बघू शकता कलर कॉम्बिनेशन बघू शकता. एक साडी आपण खोलून बघूया. बघा, मी वेअर केलेला पीस आहे, यामधलाच हा दुसरा कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे. बघूया, अतिशय सुंदर कलर, नेव्ही ब्ल्यू आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे. थोडंसं काठाला मरून कलरचं प्रिंट आलेलं आहे, बघू शकता. अतिशय सॉफ्ट हलकी फुलकी साडी आहे. बघा, या साडीचा हा पदर असणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे, बघू शकता कलर कॉम्बिनेशन, हलकी फुलकी आहे, सॉफ्ट साडी आलेली आहे. बघा, हे काठाला असं बघू शकता, साडीचे काठ आलेले आहेत असे.
थोडंसं स्टोन वर्क आलेलं आहे, बघू शकता. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे मैत्रिणींनो साडीचं. या खूप चापून चोपून बसणार आहे. साडी लांब रुंद आलेली आहे, हलकी फुलकी साडी आहे, साडी चोपून बसणार आहे. बघू शकता, मी वेअर केलेला पीस आहे, त्याच पीसमधला हा navy blue colour, colour combination बघू शकता. काठाचं डिझाईन पाहू शकता. अतिशय सुंदर क्लासी साडी आहे, ऑफिस वेअर साडी आहे ही आणि खूप रिझनेबल रेटमधलं कलेक्शन आहे आजचं. खूप रिझनेबल रेटच्या साड्या आहेत. बघू शकता, हा असा ब्लाऊज पीस आलेला आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. मरून कलरचा ब्लाऊज आलेला आहे. बघा, स्लीव्हजच्या काठाला पण हे असं बॉर्डर आलेलं आहे. खूप खूप सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो आजचं. रिझनेबल रेट असणार आहे, अतिशय रिझनेबल रेटमध्ये साड्या आहेत. बघू शकता, मी वेअर केलेला पीस अतिशय चोपून चापून बसतोय, खूप चापून चोपून बसणारा पीस आहे. बघू शकता, हे पदर असं पदराला डिझाईन आलेला आहे. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे, साडी चापून चोपून बसणार आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन, खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत या साडीमध्ये आपल्याकडे. साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. बघू शकता, अतिशय चापून चोपून बसणार आहे ही साडी. साडीचा ब्लाऊज बघू शकता, मरून कलरचा ब्लाऊज आहे. लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे साडी ही. बघू शकता, मरून आणि नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन चापून चोपून बसणार आहे. रिझनेबल रेटचं कॉम्बिनेशन आहे, रिझनेबल रेट आहे आजच्या साडीचा. खूप सुंदर कॉम्बिनेशन आले, कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. बघूया, अतिशय चापून चोपून बसणार आहे. बघा प्लेट्स, खूप इझी प्लेट्स बनतात. बघा, वेअर करताना पण प्लेट्स वगैरे इझी होतात, कुठलाही प्रकारचा. बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. बघा मस्त हा कलर, अतिशय सुंदर लुक येतोय ह्या साडीला. ऑफिस वेअर कलेक्शन आहे हे, डेली वेअरसाठी पण यूज करू शकतो. ऑफिस वेअर स्पेशल कलेक्शन आहे आजचं. खूप सारे कलर ऑप्शन्स आलेले आहेत. बघा, हा ब्लॅक कलर आहे. बघा, त्याच कलेक्शनमधला, त्याच साडीमधला ब्लॅक कलर बघू शकता. शिफॉन फॅब्रिकमध्ये साडी आहे, मऊसूत साडी आहे. बघू शकता, अतिशय सॉफ्ट कपडा आलेला आहे या साडीला.
बघू शकता ब्लॅक कलर, हे असं प्रिंट आलेलं आहे साडीवर, ऑल ओव्हर साडीवरती हे असं प्रिंट असणार आहे. साडीचं बॉर्डर बघू शकता, ब्लॅक कलरचं बॉर्डर, रेड आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे. साडीची प्राइस पण तशीच असणार आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये आलेल्या आहेत या साड्या, खूप रिझनेबल प्राइस असणार आहे. या साडीची प्राइस असणार आहे 650 रुपये फक्त. All over Maharashtra free shipping असणार आहे. या साडीची प्राइस असणार आहे 650 रुपये फक्त. All over Maharashtra free shipping असणार आहे. बघू शकता हा थोडंसं वेगळं डिझाईन आलेलं आहे त्याच फॅब्रिकमध्ये. बघा, हे बघू शकता अतिशय सुंदर साडी आहे. त्याच फॅब्रिकमधली ही दुसरी साडी आहे. अतिशय डिसेंट साडी आहे, खूप सुंदर साड्या आहेत. बघू शकता design, colour combination, soft silk आहे, मस्त, खूप असं मऊसूद कपडा आलेला आहे या साडीचा. प्राइस फक्त 650 रुपये असणार आहे. रिझनेबल रेटचं आजचं कलेक्शन आहे. बघू शकता त्याच कलेक्शनमधला हा थोडासा वेगळा पीस आहे. बघा, अतिशय सुंदर. बघू शकता colour combination black with pink शेडमध्ये हे प्रिंट आलेलं आहे. अतिशय सुंदर साडी आहे. रेट रिझनेबल रेटमध्ये आजचं कलेक्शन असणार आहे. खूप सुंदर साडी आहे, बघू शकता अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन. साडी चापून चोपून बसणार आहे. लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे साडी. बघा आजचं कलेक्शन रिझनेबल रेटमध्ये आहेत आजच्या साड्या. बघू शकता खूप सुंदर साड्या आहेत. बघू शकता साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. बघा हा एक कलर ग्रीन कलर. बघा त्याच कलेक्शनमध्ये थोडं वेगळं डिझाईन आहे, वेगळं डिझाईन आलेलं आहे यावरती. त्याच फॅब्रिकमध्ये आहे ही पण साडी. फक्त 650 प्राइस असणार आहे या साडीची. डेली वेअर कलेक्शन असणार आहे. ऑफिस वेअर पण तुम्ही करू शकता. ऑफिससाठी पण खूप युजफुल साड्या आहेत ह्या आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे हे कलेक्शन. आजचं कलेक्शन अतिशय रिझनेबल रेटमध्ये असणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन्स, भरपूर कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे, भरपूर कलर अवेलेबल आहेत. बघू शकता बघा आणखी एक कलर, या मस्त, वाव काय कलर आहे बघू शकता. सुंदर कलेक्शन आहे याचं. बघा काय सुंदर कलर आलेला आहे. वाव, बघा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, खूप फ्रेश कलर आलेला आहे. बघा मस्त, अतिशय फ्रेश कलर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, बघू शकता. साडी लांब रुंदा भरपूर आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो आजचं. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आपला स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. चला तर मैत्रिणींनो, आज इथेच थांबूया. उद्या भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.